नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. काल झालेले अंगापूर केसरी या मैदानावर बलमा आणि बकासूर यांचा पायरा होता आणि जवळजवळ तीन महिन्यानंतर बकासूर आणि बलमा हे एकत्र धावले आहेत आणि या मैदानावर त्यांना एक नंबर पटकावण्यात यश आलेले आहे. तर या मैदानावर एक नंबरला बक्षीस होते एक लाख रुपये, दुसऱ्या क्रमांकासाठी एकाहत्तर होते, तिसऱ्यासाठी एक्कावन्न, चौथ्यासाठी एकतीस, पाचव्यासाठी एकवीस आणि सहाव्यासाठी अकरा, सातव्यासाठी सात हजार अशा प्रकारे या अंगापूरच्या मैदानावर बक्षिसे होती. आणि यामध्ये बरेचसे टॉपचे बैलसुद्धा होते, रोमनसुद्धा होता. रोमन या बैलाला सेमीमधून बाहेर पडावे लागले आणि बकासूर आणि बलमाची जोडी जिंकलेली आहे. तर या मैदानावर बकासूर आणि बलमा हे तीन महिन्यानंतर या मैदानावर दिसले आणि पुढीलसुद्धा मैदानांवर ही जोडी अशीच धावणार आहे. मित्रांनो, आपणास प्रश्न पडलेला असेल की या पुढील मैदानावर बकासूर म्हणजेच कोणत्या मैदानावर दिसणार आहे? तर या पुढील मैदान बकासूरचे असणार आहे सांगोला, म्हणजेच येत्या अठरा तारखेचे मैदान होत आहे. या मैदानावर बकासूर आपणास दिसणार आहेत. तर हे मैदान होणार आहे गुरुवार दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस रोजी आणि या मैदानाची ऑनलाईन नोंदणी ही चौदा तारखेपासूनच चालू झालेली आहे आणि सतरा तारखेपर्यंत ही नावनोंदणी ऑनलाईन आपणास करता येणार आहे आणि मैदानाच्या दिवशीसुद्धा काही गाड्यांची नावनोंदणी करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या मैदानावर जे काही आयोजक आहेत त्यांनी बकासूरचे मालक मोहिल शेठ धुमाळ यांना फोन करून सांगितलेले आहे की आपणास या मैदानावर आवर्जून यावेच लागेल, असे मोहिल शेठ धुमाळ यांनी खुद सांगितलेले आहे. तर या अठरा तारखेच्या मैदानावर बकासूर हा येणारच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बकासूर हा आत्ताच अंगापूर मैदानावरून गेल्यानंतर लगेच येऊ शकत नव्हता. एकवीस ते तेवीस तारखेला बकासूर आपणास मैदानांवर दिसणार होता, परंतु सांगोला या मैदानावर जे काही आयोजक आहेत, आयोजक कमिटी आहे, तर या कमिटीने बकासूरच्या चाहत्यांना आणि नियोजनकर्त्यांना आग्रहाचे निमंत्रण केल्यामुळे या सांगोला मैदानावर अठरा तारखेच्या बकासूर हा येणारच आहे. तर मित्रांनो, या मैदानावर मोठमोठी बक्षिसे आहेत आणि सर्व टॉपचे बैलसुद्धा या मैदानावर आपली हजेरी लावणार आहेत. मथुरसुद्धा येण्याची शक्यता आहे या मैदानावर. त्यानंतर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, बलमा, बुलढाणा एक्सप्रेस, बबिया, त्यानंतर कॉकटेल आणि घरनिकीचा राजा हरण्या हे सर्व काही टॉपचे बैल आहेत आणि त्यांना टफ फाईट देणारे दोन नंबरमध्ये धावणारे बैलसुद्धा या मैदानावर असणार आहेत. तर या मैदानाचे वैशिष्ट्य म्हणजे हे मैदान पहिल्यांदा भरत आहे, म्हणजे याच वर्षापासून या मैदानाची सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोला येथे सुरुवात होत आहे. या मैदानावर बक्षिसे ही मोठमोठी आहेत. पहिले बक्षीस आहे अडीच लाखाचे, दुसरे बक्षीस आहे दोन लाखाचे, तिसरे आहे दीड लाखाचे, चौथे असणार आहे एक लाखाचे, पाचवे पंच्याहत्तर हजाराचे, सहावे असणार आहे पन्नास हजाराचे आणि सातवेही पंचवीस हजाराचे. एकूण ही सर्व मोठी बक्षिसे आहेत आणि या मैदानावर पब्लिकसुद्धा खूप जमणार आहे आणि सर्व काही बैल जे टॉपचे आहेत ते सर्वच्या सर्व बैल या मैदानावर आपणास पाहावयास मिळणार आहेत. हे मैदान अतिशय पारदर्शक असे होणार आहे आणि या मैदानावर प्रमुख उपस्थिती ही शेतकरी कामगार पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील हे उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून असणार आहेत आणि इतरसुद्धा मान्यवर येथे असणार आहेत. नंतर रणजित सर निंबाळकर हे सकाळी आपल्या व्हिडिओमध्ये काय म्हणाले याविषयी पाहूया. तर त्यांनी सांगितले की मी आज एका व्यक्तीवर कारवाई करण्यास जात आहे आणि ते आज एका व्यक्तीवर म्हणजेच कोणी कमेंट केली असेल, खराब ज्या माणसांनी कमेंट केलेली आहे त्यांच्यावर त्यांच्या त्याच्यावर ते कारवाई करणार आहेत आज. आणि मित्रांनो, निंबाळकर सर हे सत्य बोलणारे माणूस आहेत आणि त्यांच्यावर हे असे खराब कमेंट केल्यामुळे ते संतापलेले आहेत आणि ते आता एका माणसावर कमेंट करणाऱ्यावर कारवाई करण्यासाठी गेलेले आहेत आणि ते कारवाई करणार आहेत. त्यापासूनच निंबाळकर सर हे मनाने साफ आहेत आणि त्यांच्यामध्ये कोणतेही खराब विचार नाहीत आणि त्यांच्यावर असे वाईट साईट कमेंट करणे ते त्यांना थोडे दुःखदायक ठरले आणि त्यामुळे ते आता कमेंट करणाऱ्यावर कारवाई करण्यासाठी गेलेले आहेत. तर मित्रांनो, ही खरी सुरुवात कुठपासून झालेली आहे? तर मध्यंतरी जे काही व्हिडिओ बनवणारे यूट्यूबर आहेत त्यांमध्ये आणि रणजित सर निंबाळकर यांमध्ये मध्यस्थरी वाद होता. मान त्यानंतर विशेष म्हणजे आत्ता झालेल्या पुसेगावच्या हिंदकेसरी बैलगाडा शर्यतीमध्ये सेमी क्रमांक चारमध्ये बकासूर आणि इतर काही बैल होते. त्या सेमी क्रमांक चारमध्येही त्यांनी न्यायाची बाजू मांडलेली होती. त्यापासून वाद हे जास्तच होत चालले निंबाळकर सर यांच्या विरोधात. आणि अशा प्रकारे आता हीच गोष्ट इथपर्यंत येऊन ठेपलेली आहे की कारवाई करणे भाग पडत आहे त्यांना आणि अशा वाईट कमेंट करू नयेत असे त्यांनी वारंवार सांगितले होते. परंतु जे काही लोक घरी बसून कमेंट करत आहेत त्यांना ते काही समजत नाही आणि शेवट निंबाळकर सर यांना कारवाई करणे भाग झालेले आहे. मित्रांनो, आता उद्याचाच दिवस शिल्लक आहे आणि परवा अठरा तारखेला होत आहे मोठे मैदान आणि हे मोठ्या रकमेचे मैदान असणार आहे आणि सर्व टॉपचे बैल या मैदानावर आपणास पाहावयास मिळणार आहेत. या मैदानावर बक्षीस प्रथम क्रमांकासाठी अडीच लाखाचे आहे आणि त्यामुळे सर्व टॉपचे बैल या मैदानावर धावण्यासाठी येणार आहेत. आणि पाहूया यामध्ये कोण एक नंबर घेत आहे आणि बकासूर बैलाचा पैरा कोणता असणार आहे हे आपणास मी संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक अंदाजित पैरा या मैदानावर कोणता असणार आहे. हे मैदान सांगोला येथे होणार आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा.